नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी राधिका आघोर, अश्विनची बायको, त्याची मैत्रीण. अश्विन तर तुम्हा सगळ्यांचा लाडका होताच, पण गेल्या महिनाभरात आम्हा कुटुंबियांशीही तुमचे खूप घट्ट बंध निर्माण झाले. या अत्यंत भयाण दुःखाच्या काळात तुम्ही सगळे खंबीरपणे आमच्या पाठीशी उभे राहिलात, त्याबद्दल आम्ही सगळे खूप कृतज्ञ आहोत. तुमचे आभार कोणत्याच शब्दात मानता येणार नाही आणि मी ते मानणारही नाही, कारण तुम्ही सगळे आमच्या हक्काची माणसं आहात. खूप लोक भेटायला येत आहेत. आपल्या सर्वांच्या सहवेदना पोहोचल्या. फोन, मेसेज यातून एकच भावना व्यक्त होते, अश्विन आपल्यात नाही यावर विश्वास बसत नाही, हे पचवणं शक्य नाही, खरंच वाटत नाही. माझं दुर्दैव हे की मला यावर रोज विश्वास ठेवावा लागतो, हे ऐकूनही यावर विश्वास ठेवावा लागतो. रात्री उशिरापर्यंत झोप येत नाही. सकाळी कधीतरी जेव्हा जाग येते तेव्हा याच जाणीवेसकट येते की अश्विन नाही. खूप वर्ष आम्ही दोघांनी एकत्र संघर्ष केला आणि आता जेव्हा सगळं स्थिरस्थावर होण्याची वेळ आली, जरा कुठे सगळं नीट व्हायला लागलं होतं, तेव्हा तो असं सगळं अर्धवट सोडून निघून गेला. असो, भोग आहेत, भोगले पाहिजेत. तशी तर मी कृष्ण भक्त आहे. कृष्णाची वेगवेगळी रूपं मला खूप भावतात, पण गीतेत त्यांनीच सांगितलेलं कालोस्मी हे रूप घेऊन तो अशी आमच्यावर झडप घालेल असं मला कधीच वाटलं नव्हतं, अश्विनलाही वाटलं नव्हतं. अत्यंत सकारात्मक मन आणि खूप उमेदीने जगण्याची वृत्ती, बेधडक वृत्ती असलेल्या अश्विनला त्याच्या शरीराने दगा दिला. शरीर गेलं तरी आत्मा नष्ट होत नाही असंही त्या कृष्णाने सांगितलंय, त्यावर विश्वास ठेवते. अश्विनची साथ मी कायम देईन असं त्याला वचन दिलं होतं, ते वचन मी पूर्ण करणार आहे. तुम्ही सगळे त्याचा परिवार आहात. हे चॅनल आमचं नाही, अश्विनचं नाही, हे चॅनल तुमचं आहे. सुशील दादा म्हणाले त्याप्रमाणे तुम्ही आम्हाला विकत घेतलाय. हे चॅनल बंद पडू द्यायचं नाही अशी भाऊंची इच्छा आहे, घरातल्या लोकांची, कुटुंबियांची, नातेवाईकांची, सगळ्यांची इच्छा आहे आणि ती इच्छा पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. काय कसं करेन, काय जमेल, कसं जमेल ते आता माहीत नाही, पण मी करणार आहे.
आणि हे आमच्या दोघांतर्फे तुम्हाला वचन आहे. सोबत भाऊंचा, कुलकर्णी काकांचा वडीलधारा आशीर्वाद, सुशील दादा, प्रभाकर दादा, अनय, आबा या सगळ्यांची साथही असेलच. आज आम्ही वाराणसीत आहोत. 2024ची निवडणूक जिंकली की वाराणसी आणि अयोध्येला जाऊ असं आम्ही दोघांनीही ठरवलं होतं. त्याची इच्छा होती. अस्थि विसर्जन करताना मी असाच संकल्प सोडला की लवकरच अश्विनच्या सगळ्या चाहत्यांना, प्रेक्षकांना भेटायचं. पण मला थोडं सावरायला, सगळं तंत्र शिकायला, व्हिडिओचं तंत्र शिकायला आणि मुख्य म्हणजे हे सगळं सादर करण्याची हिंमत यायला थोडा वेळ द्या. त्याची खास शैली, शब्द, त्याची लकब, लहेजा हे सगळं तर मी आणू शकत नाही, आणणारही नाही. ते त्याचं खास स्वतंत्र होतं. पण त्याची प्रतिनिधी म्हणून, त्याची सहधर्मचारिणी म्हणून मी तुमच्यासोबत नक्की समोर नक्की येईन, तुम्हाला भेटायला येईन. आणखी एक सांगायचं होतं. अश्विनच्या आजारपणाच्या काळात उपचारांचा खर्च अचानक वाढला. खरं तर त्याच्या ऑपरेशनचं सगळं नियोजन आम्ही केलं होतं. एक मोठा ब्रेक घेऊ आणि परत येऊ एवढंच आम्हाला वाटलं होतं, त्यालाही वाटलं होतं. खरं तर त्याच्या आजारपणाविषयी चर्चा करायला त्याला आवडायचं नाही आणि म्हणूनच तुम्ही अनेकदा केलेल्या कमेंट्सवर, तुम्ही व्यक्त केलेल्या काळजीवर तो काही उत्तरं द्यायचा नाही. आपण थोडासा ब्रेक घेऊन परत येऊ असंच ठरवलं होतं. पण त्या इन्फेक्शनच्या रूपाने नियती खूप वाईट डाव खेळली आणि म्हणूनच आर्थिक प्रश्नही उभा राहिला. उपचारांसाठी केलेल्या खर्चाशिवाय जे पैसे उरले आहेत ते परत करण्याची भावना मी जेव्हा व्यक्त केली तेव्हा कोणाच्याही भावना दुखावण्याचा माझा हेतू नव्हता. तुम्ही सगळ्यांनी खूप आपलेपणाने मदत केली याची जाणीव मला आहेच. पण फक्त जे माझं नाही ते मी ठेवू शकणार नाही एवढीच भावना तेव्हाही होती आणि आजही आहे. असो, आत्ता तरी मी त्या पैशांना हात लावणार नाही. नंतर काही सगळं सावरलं, थोडंसं हे झालं की त्याचं काहीतरी आवश्यक कामं संपल्यावर पुढच्या काही दिवसात नियोजन करीन. यथावकाश तेही सांगेनच. काहीतरी नवे सुरू करण्याचाही विचार आहे. आपला स्नेह, आपले आशीर्वाद असेच कायम राहू द्या. भेटूच.